पुण्याच्या कोथरूड मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष जालना महानगरपालिकेला निवेदन. जालना शहरात स्वच्छता करा. पुणे कोथरूड मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष महापालिकेला निवेदन. जालन्यात घाणीचे साम्राज्य आणि धापे उघडे असल्यानं भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष अथर्व देवरे यांनी जालना महानगरपालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. पुण्याच्या कोथरूड मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष अथर्व देवरे यांनी आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालना महानगरपालिकेला निवेदन दिलंय. जालना शहर स्वच्छ करा अशी मागणी अथर्व देवरे यांनी आयुक्त खांडेकर यांच्याकडे केली आहे. जालन्यात घाणीचे साम्राज्य आणि धापे उघडे असल्यानं नागरिकांच्या आरोग्य धोक्यात जात आहे. भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष अथर्व देवरे यांनी जालना महानगरपालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे.
अं, मला सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय निवेदन दिलं आयुक्त साहेबांना?
नमस्कार, मी अथर्व देवरे. मी भारतीय जनता पार्टी कोथरूड मतदारसंघ पुणेचा युवा वॉरियरचा अध्यक्ष आहे. जालना हे घाणीचे एक साम्राज्य झालेलं आहे. जालन्यामध्ये जे नाली आहे ते ओपन आहे, त्याच्यावर ढापेने पडलेले आहे. जालन्यामध्ये जागोजागी नगरपालिकेच्या, इनफॅक्ट तुम्ही बाहेर निघाले गेटच्या, तिथे सुद्धा कचरा आहे. तर तुम्ही विचार करा, नगरपालिकेच्या बाहेर जर आपण गेटच्या बाहेर निघतो आणि कचरा या बाजूला, तर बाहेरची काय परिस्थिती असेल? मा- काही दिवसापूर्वी माझ्या समोर एक सहा सात वर्षाचा मुलगा नालीमध्ये पडता पडता राहिला. जालन्यामध्ये जे कर्मचारी आहे, जे साफसफाईचे त्यांच्याकडे जे डिपार्टमेंट दिलेलं आहे, ते त्यांचं काम बरोबरपणे नाही करत आहे. त्यांना आपण लेटर दिलं, एनओसी दिलं. मी बरेच लोकांशी भेटलो, बोललो. ते म्हणले की आम्ही भरपूर वेळेस एनओसी दिलेली आहे, भरपूर वेळेस आम्ही लेटर दिलेलं आहे, पण ते याच्यावर काम करत नाही, त्यांचे लोक येत नाही, ते रेग्युलर बेसिसवर साफसफाई करत नाही. इनफॅक्ट कधी कधी तर सहा सात महिने येत नाही. तर तुम्ही विचार करा काय परिस्थिती असेल जालन्याची. ह्याच विषयाबद्दल मी आज आयुक्त साहेबांना जालना महानगरपालिकेच्या त्यांना लेटर दिलेला आहे. त्यांना मागणी केलेली आहे की याच्यावर आपण जरा लक्ष द्यावी. हे फार महत्वाचा विषय आहे आरोग्यसाठी आणि स्वच्छता एक फार महत्वाचा विषय आहे.
जालना हे नेहमी घाणीचे साम्राज्य म्हणताय. आखर महापालिकेला अनेक वेळा देखील अं, निवेदन दिलेलं आहे अं, नागरिकांनी. अगर हे स्वच्छता नाही झाली तर पुढचा इशारा काय?
आपण बघू पुढे काय करता येईल. मी तसं आयुक्त साहेबांना विचारलं की आपलं अल्टिमेटम काय आहे, तर आपण बघू, दोन तीन महिने आपण थांबू. जर नाही होत तर आपण मग त्याच्यावर पुढील विषय करू.